दिवाळी फराळातील सर्वात मोठी आठ दिवसांची प्रोसेस असलेला आणि सगळ्यात अवघड पदार्थ म्हणाल ना तर अनारसे. परंतु आजपर्यंतचा माझा अनुभव म्हणाल ना तर माझे अनारसे आजपर्यंत एकदाही तेलात विरघळलेले नाही आणि अगदी छान असे जाळीदार तयार झालेले. त्यामुळे आजपर्यंतच्या सर्व माझे जे अनुभव आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर अगदी पहिल्या दिवसापासून ते आठव्या दिवसापर्यंतची प्रत्येक दिवसाची प्रोसेस जी आहे, जी स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रत्येक दिवसाची दाखवणार आहे. त्याचबरोबर सविस्तर कृती मी सांगणार आहे. अगदी तांदूळ भिजवण्यापासून ते अनारसे तळण्यापर्यंत जे सर्व टिप्स सांगून अशा पद्धतीचे जाळीदार अनारसे करण्यामागच्या सर्व सिक्रेट टिप्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत, जर तुम्हाला सर्व रेसिपी शिकायच्या असेल तर वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजेच दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दिवाळी फराळातील आजचा आपला हा दहाव्या क्रमांकाचा पदार्थ आहे आणि जाळीदार त्याचबरोबर कुरकुरीत छान असे अनारसे आपले आज बनवून तयार झालेले. पहिल्या दिवसाची सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे, खूप जास्त तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही एका डब्याच्या किंवा वाटीच्या सहाय्याने तांदूळ मोजून घेऊ शकता. एक वाटी तांदळामध्ये किती अनारसे होतील हे मी पुढे सांगणार आहे. तांदूळ छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून हा तांदूळ असा झाकून ठेवायचा. ही पहिल्या दिवसाची स्टेप. दुसरा दिवस झालेला आहे. दुसऱ्या दिवशी हा तांदूळ हलक्या हाताने हलकासा व्यवस्थित असा त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ते जे पाणी आहे ते काढून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी परत त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकले. तिसरा दिवस झालेला आहे. तिसऱ्या दिवशीही आपण त्यामध्ये हलक्या हाताने तांदूळ खालीवर करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामधील पाणी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा नवीन पाणी टाकायचं आणि छान असा तांदूळ झाकून ठेवायचा आहे. ही झाली तीन दिवसाची प्रोसेस. चौथा दिवस झालेला आहे. चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता तांदूळ छान असा भिजलेला आहे. आता यामधील सर्व पाणी काढून टाकायचं. त्यासाठी एक छिद्र असलेले चाळणीवर छान असा हा तांदूळ टाकायचा, त्यामधील सर्व पाणी निथळून द्यायचं. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांसाठी हा तांदूळ आपल्याला असाच ठेवायचा आहे, जेणेकरून त्यामधील जे सर्व पाणी आहे ते निघून जाईल. ही झाली चौथ्या दिवसाची स्टेप. आतापर्यंत आपण तीन दिवस तांदूळ भिजत घालण्यासाठी ठेवला. चौथ्या दिवशी अर्ध्या तासासाठी किंवा पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच ठेवायचं. सर्व पाणी निघून गेलेलं आहे. त्यानंतर एका मोठ्या रुमालवर किंवा सुती कॉटनच्या कपड्यावर हा तांदूळ छान असा पसरवून ठेवायचा. तांदूळ उन्हात वाळवायचा नाही, तर सावलीमध्येच हा तांदूळ वाळवून घ्यायचा. त्यानंतर हा तांदूळ किती वेळासाठी वाळवायचा, तर साधारणतः पाच ते सहा तासासाठी हा तांदूळ सुकवून घ्यायचा. फॅन वगैरे चालू करण्याची गरज नाही किंवा फॅन चालू केला तर तुम्ही अधूनमधून चेक करत राहा तीन तासानंतर.
कारण हा जो तांदूळ आहे तो हलकासा आपल्याला दमट हवा आहे, खूप जास्त कडकडीत सुकवलेला तांदूळ यासाठी नकोय. अगदी तांदूळ सुकवायचा, परंतु तो सुकवल्यानंतर हलकासा त्यामध्ये दमटपणा असायला हवा. अशा पद्धतीचा तांदूळ हा अनारसे करण्यासाठी परफेक्ट असतो, तरच तुमचे अनारसे परफेक्ट जमतील. साधारणतः पाच तास झालेले आहे. तांदूळ हलकासा हाताला गार लागत आहे, हलकासा चिटकत आहे. अशा पद्धतीचा तांदूळ आपण छान असं सुकवून घेतला. त्यानंतर आपण हे मिक्सरलाच दळून घेणार आहोत. आता मिक्सरला दळून घेत असताना अगदी छान बारीक छिद्र असलेल्या चाळणीमध्ये हे पीठ टाकायचं, छान असं चाळून घ्यायचं. अगदी बारीक असं पीठ हे आपल्याला असायला हवं. अशा पद्धतीने सर्व पीठ आपलं छान मिक्सरला दळून झालेलं आहे. साधारणतः एवढं घेतलेलं आहे. आता आपली ही पाचव्या दिवसाची स्टेप आहे. पाचव्या दिवशी काय करायचं, अशा पद्धतीने छान असं आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं एका डब्याच्या वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं. तीन वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना छान असा किसूनच घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी गुळाचं प्रमाण जरी जास्त झालं तरी तुमचे अनारसे हे चुकतात, त्यामुळे गुळाचं प्रमाण घेताना सांगितलेलं जेवढं प्रमाण आहे तेवढंच घ्यायचं आहे. गूळ छान असा हाताच्या साहाय्याने सर्व पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आपण चौथ्या दिवसाची ही स्टेप पाहत आहोत. या ठिकाणी अशा पद्धतीने व्यवस्थित असा गूळ सर्व पिठामध्ये मिक्स करायचा. सुरुवातीला जरी तुम्हाला हे मिश्रण सर्व कोरडं वाटत असलं तरी तुम्ही जसं जसं हे पीठ मळून घ्याल तसं तसं हाताच्या उष्णतेमुळे यामध्ये छान अशी उष्णता तयार होते आणि गूळ वितळायला सुरुवात होते आणि छान असे आपला हे पीठ तुम्ही पाहू शकता अगदी पाच ते सात मिनटं मळून घेतल्यानंतर छान ओलसर झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला याचे छान असे गोळे तयार करायचे. त्यानंतर हे जे गोळे तयार करून घेतलेले आहे हे आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर स्वच्छ असावा डबा, त्याचबरोबर कोरडा असावा. त्या कोरड्या डब्यामध्येच हे गोळे असेच झाकून ठेवायचे. ही झाली आपली पाचव्या दिवसाची स्टेप. हे पहा अशा पद्धतीने. आता या ठिकाणी खूप जास्त क्वांटिटीमध्ये मी हे अनारशाचं पीठ घेतलेलं आहे, परंतु करून दाखवताना तुम्हाला साधारणतः बारा ते पंधरा अनारसे या ठिकाणी करून दाखवणार आहे. आणि एक वाटी पिठाचे जे अनारसे होणार आहे ना तेवढे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही एक वाटीचं भिजत घातलं तरीही चालणार आहे. स्वच्छ कोरडा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये हे सर्व गोळे ठेवून द्यायचे, झाकण लावायचं आणि किचन वाट्यावर ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी उष्णता असते त्या ठिकाणी हा डबा ठेवून द्यायचा. आता ही सहाव्या दिवसाची स्टेप आपली चालू झाली. सहाव्या दिवशी परत ते गोळे एका स्वच्छ कोरड्या परातीमध्ये काढून घ्यायचे, पुन्हा एकदा ते छान असे फोडून घ्यायचे, पुन्हा एकदा त्याचे अशाच पद्धतीने गोळे बनवायचे आणि ते पुन्हा त्याच डब्यामध्ये हवाबंद डब्यामध्ये छान असे उष्ण जागेवर ठेवून द्यायचे. हे पहा छान असे आपण सर्व फोडून घेणार आहोत आणि पुन्हा आपल्याला हे करायचं आहे. जेव्हा तुम्ही सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही अशाच पद्धतीने फॉलो करशाल त्यावेळेसच तुमचे अनारसे खूप जास्त जाळीदार तयार होणार आहे. जाळीदार त्याचबरोबर कुरकुरीत तुम्हाला हे अनारसे करायचे असतील तर सांगितलेल्या सर्व टिप्स या ठिकाणी फॉलो करा. त्याचबरोबर तुम्ही जर आज पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर गेले दहा दिवसापासून आपण दिवाळी फराळची प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीने भरपूर टिप्ससहित पाहिलेली आहे. त्या सर्व रेसिपी तुम्हाला मिस करायच्या नसतील तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजेच दररोज दुपारी बारा वाजता ज्या नवनवीन खूप साऱ्या टिप्स आहेत आपण रेसिपीज पाहत असतो त्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी त्या दिवशी यूट्यूबवर शेअर केलेली आहे ते समजण्यास मदत होईल. हे पहा, या ठिकाणी सहाव्या दिवशी आपण हे डबेमध्ये घालून ठेवले होते. आता सातवा दिवस आलेला आहे. सातव्या दिवशी तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे झालेलं आहे आणि सातव्या दिवशी पुन्हा आपल्याला ती स्टेप आपण फॉलो केलेली आहे, ती मी दाखवलेली नाही. सहाव्या दिवशी जी स्टेप मी तुम्हाला सांगितलेली आहे तीच तुम्हाला सातव्या दिवशी देखील करायची आहे. ती स्टेप तुम्हाला तीन दिवस फॉलो करायची आहे. तीनही दिवस तुम्हाला अशा पद्धतीने गोळे फोडून घ्यायचे, पुन्हा ते व्यवस्थित असं मिक्स करायचं, पुन्हा एकदा त्याचे गोळे बनवायचे, पुन्हा हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. हे तीन दिवस तुम्हाला सलग करत राहायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी आता तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा आपण ती स्टेप फॉलो केलेली आहे आठव्या दिवशी. त्यानंतर आठव्या दिवसानंतर आपण जेवढं पीठ आपल्याला हवं आहे एक वाटीचं तेवढं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये खूप जास्त कोरडं वाटत असलं तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी अर्धा ते एक चमचा दूध टाकायचं आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं. आता या दिवशी आपल्याला अनारसे बनवायचे आहे. साधारणतः सात ते आठ दिवसाची प्रोसेस आपली झालेली आहे. अंदाज घेत घेत यामध्ये दूध टाका. एक चमचा किंवा पोहे खाण्याचे दोन चमचे यापेक्षा जास्त दूध लागत नाही. खूप जास्त दूध झालं तर तुमची ही पीठ पातळ होईल. तसं होऊ नये यासाठी अगदी अंदाज घेत सुरुवातीला एकच चमचा दूध टाका. त्यानंतर पीठ व्यवस्थित मळून पहा. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असलेलं छान मऊसूत असं हे पीठ असायला हवं. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा तयार होत आहे. अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. साधारणतः एक वाटी जर तुम्ही तांदूळ भिजत घातला तर त्यासाठी एक वाटी तांदूळामध्ये अर्धी वाटी तांदूळाचं पीठ हे एवढं होणार आहे. म्हणजे साधारणतः एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला, तुमची वाटी किती लहान मोठी आकाराची आहे त्यावर देखील हे प्रमाण डिपेंड आहे. परंतु तुम्ही जर एक वाटी तांदूळ भिजत घातला त्यापासून वीस पंधरा ते वीस तुमचे अनारसे सहज बनवून तयार होतात. त्यानुसार तुम्ही अगदी लहान मोठे आकाराचे जाड पातळ कशा पद्धतीचे बनवता त्यावर देखील तुमचं हे प्रमाण कमी अधिक असणार आहे. त्यानंतर एक छोटा प्लास्टिकचा कागद घ्यायचा, खसखस घ्यायची. खसखसमध्ये हा जो बॉल्स आहे त्या बुडवायचा आणि अशा पद्धतीने छान असा आकार द्यायचा. जेव्हा तुम्ही बोटाच्या सहाय्याने हे अनारसे बनवता त्यावेळेस त्या अनारशाला खूप छान जाळी पडते. तोपर्यंत तेल देखील तापवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि परफेक्ट तुम्हाला जर कुरकुरीत हवं असेल तर छान असा पद्धतीचा पातळ अनारसा बनवा.
जर तुम्हाला थोडासा मऊसूत हवा असेल, पात कुरकुरीत नसेल नको असेल तर तुम्ही थोडासा जाडसर ठेवला तरी चालेल, परंतु छान असे कुरकुरीत अनारसे चवीला देखील छान असे लागतात. त्यानंतर अगोदर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर हे अनारसे तळून घ्यायचे. आता अनारसे तळताना त्याची उलटपालट वगैरे करायची नाही. अशा पद्धतीने वरील बाजूने बाजूला छान असं तेल लोटत लोटत तुम्हाला हा अनारसा तळून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवर छान असा हा अनारसा मी तळून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता छान असा सोनेरी रंगावर हा अनारसा तळून घ्यायचा आणि सांगितलेल्या सात दिवसाच्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा अनारसा देखील छान असा जाळीदार होणार आहे. किती छान जाळी या अनारसाला पडलेली आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजलं असेल. त्याचबरोबर अनारसाला जेव्हा अशा पद्धतीची जाळी येते त्यावेळेस त्यामध्ये खूप सारं तेल असतं. ते तेल तुम्ही अशा पद्धतीने छिद्र असलेल्या एखाद्या चाळणीवर वगैरे हा अनारसा ठेवायचा, जेणेकरून त्यामधील जे एक एक्स्ट्राचं ऑइल आहे ते सर्व रिलीज होतं. हे पहा, अशाच पद्धतीने सेम तीच मेथड फॉलो करून आपण दुसरा अनारसा देखील तयार करणार आहोत. आता तेलाचं टेम्परेचरवर देखील तुमचा अनारसा परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. एक अनारसा तळत असताना तुम्ही तेलाचं टेम्परेचर लक्षात घ्या, त्यानुसार तुम्ही राहिलेले सर्व अनारसे तळून घ्या. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तरी देखील तुमचे अनारसे चुकू शकतात, त्यामुळे तेलाचा टेम्परेचर महत्त्वाचं आहे. शक्यतो अनारसा तळण्यासाठी खूप मोठ्या कढईचा वगैरे वापर करू नका, अशा छोट्याशाच कढईचा वापर करा किंवा छोट्याशा बाऊलचा तुम्ही छोट्याशा पॅनचा वगैरे वापर करून हे अनारसे तळून घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी अनारसा तुम्ही तेलामध्ये पाहू शकता अजिबातही विरघळलेला नाही, आकार परफेक्ट राहिलेला आहे, छान कुरकुरीत तळले जात आहे आणि जाळी अगदी छान अशी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट या ठिकाणी लालसर रंगावर हे अनारसे तळून घेत आहोत. जाळी आहे पडलेली आहे, त्यामुळे त्यामधील जे एक्स्ट्राचं तेल आहे ते खूप सारं निघत आहे. जाळी जर पडली नाही अशा पद्धतीचं एक्स्ट्राचं तेल निघत नाही आणि सर्व अनारशांना छान अशी जाळी पडत आहे. परफेक्ट या ठिकाणी अनारसे आपले बनवून तयार होत आलेले आहे. साधारणतः दहा ते पंधरा मी अनारसे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि दिवाळी फराळातील सगळ्यात अवघड रेसिपी म्हणाल ना तर अनारशाचीच असते आणि ही जर रेसिपी तुम्हाला परफेक्ट जमली तर दिवाळी फराळाचा संपूर्ण स्वयंपाक तुम्हाला परफेक्टच जमणार. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या रेसिपीबाबत तुम्ही जर माझी रेसिपी पाहून जर रेसिपी बनवली असेल तर तुमचे आलेले अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना कविताज किचनतर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी फराळातील सर्वात आवडता पदार्थ तुमचा कोणता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. उद्याच्या भागामध्ये दिवाळी फराळाचा कोणता पदार्थ तुम्हाला पाहायला आवडेल हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि दिवाळी फराळातील तुम्हाला एखादा पदार्थ हवा असेल न तर तो कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या रेसिपीची लिंक देखील तुम्हाला कमेंटमध्ये दिली जाईल. अगदी छान जाळीदार हे अनारसे बनवून तयार झाले आहे, किती कुरकुरीत झालेले आहे हे मी तुम्हाला दाखवते. अगदी छान असा क्रिस्प कुरकुरीतपणा या अनारसांना आलेला आहे. जाळी तर तुम्ही पाहू शकता, आतपर्यंत जाळी या अनारसांना आलेली आहे. खूप छान असे दिसत आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला तर विसरू नका आणि कमेंट बाजूला सरकून हाईप देखील करा. रेसिपी जेवढी जास्त शेअर करता येईल तेवढी जास्त शेअर करा. मला या रेसिपीला एक लाखापर्यंत व्ह्यूज हवे आहे, तर तुम्ही त्यासाठी खूप जास्त सपोर्ट कराल ही अपेक्षा आहे. त्यामुळे रेसिपी जेवढी जास्त शेअर करता येईल तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.